बघा, शेजारच्या ताईच्यात मी गेलती, माझं काम होतं, त्यांचा कार्यक्रम होता म्हणून बोलावलं होतं, म्हणून मी गेलती आपली आवरून. शर्टात असं करायचं कळते तर शर्टासनी जपायचं कळत नाही का? का नुसतीच मला शर्ट पाहिजे ती काय? होय.
होय होय.
आता मान खाली घालून चालू आहे काय? आणि इतके उशीर कळलं नाही का? दिवस ना दिवस गेला, पावसाचं वातावरण झालं का, कसलं गच्च आबाळ आलं या, कळत नाही का माणसाला या?
होय होय, आम्हाला कळतं की, सगळं आम्हाला कळतं. तुला कळतं काय?
काय सगळं कळलं तुम्हाला? न काय सगळं कळलं?
दिसलंय घास पीस टाकलेला, ही घरी बांधलेली, इकडे रानात बांधली ती शेरड.
आपल्याला माहित आहे दावणीला शर्ट खात नाही ती, नुसती माझी ही शिळी आणि माझी ती शिळी काय?
सगळी माझी जायती, तुझं काय आहे तवा?
तुझं काय आहे?
हा?
काय माहित आहे तुम्हाला?
लागली किरकिर करायला.
नवा तुम्ही जर एकात आणली तर एक शेळी कुणाची आहे? माझ्या बापान दिली का नाही मला?
तुझ्या बापान काय फुकाट दिली काय?
फुकाट दिली? अहो तुम्ही आणलेली इगळी, मी आणलेली इगळी, काय तसलं कुचकन तसलं बोलायचं नाही मला.
तुझ कोण बोलत नाही, तुझ्या तुझ्या शर्टाचं बघ.
माझ्या शर्टांचं मी बघतीयच.
आणि आमचं काय घालू नको
हा, माझ्या शर्टांचं तुम्हाला कशाला बघायला होती या?
म्हणूनच सांगतोय. तुझ्या तुझ्या शर्ट.
आणि आज या घरी आहे म्हणून बघताय, उद्या कुणा जेव्हा सोडणार आहे?
ही घास दिसतोय बांधाला, मी कशासाठी लावलाय?
कुठला घास?
ही बांधाला घास दिसतोय ते.
आणि कुणी लावलाय म्हणलं तुम्ही?
मग कोणी काय गावातल्या बरोबर नाही का?
जिबीला हाडभीड आहे का ना का कसं आहे?
जेबीला हाड असतं तर माणसं कधीच ही झाली असती.
म्हणजे खोटं बोलाय सुद्धा येतंय म्हणायचं तुम्हाला?
काय खोटं बोललो? ती घास कोणी लावलाय? म्या लावलाय ना तर म्या लावलाय, म्या पकड्यानं आणून.
कुणी लावलाय? खरं सांगायचं. आणि तुम्ही ते कांड्या काढल्या आणि लावला कोणी?
म्याच लावलाय.
तुम्ही तसं मला हे असं बोलायचं नाही, काय सांगते या?
तुला का कांड्या पाडाय येते ते का घास लावायचा कळतो काय तुला कळतं? तुला गावात काढाय येतं का नीट?
बरं तुम्ही ती काय खांदलं आणि म्या डोळं बघून नाही लावला का?
ती कुठे लावलाय? इथं लावलाय काय तू घास ही?
मग कुठं लावलाय?
ती तिकडल्या बांधाला लावलाय. कधी होय शानी?
मी शानी झाली की तुमच्यासारख्या माणसा, येड्या माणसाच्या नादी लागल्यावर मी शानी व्हायचे होय.
हं? येड ती येडच आहे. हम्म.
काय करू नको म्हणून त्याच मार्गाने जायचं.
लागा डाग एकीकडं आणि दोघ एकीकडं, काय उपयोग आहे का?
लय आपल्याला तसलं येतं बाहेर.
लावला एकीकडं घास तो, टिपरी पुरली ही लावलेला, म्या लावलेला आहे घास.
आणि ते तसलं गावात घेऊन ना नुसतं एकच शर्ट 12 प्रकारचे गवत खाते ती, तुम्हाला माहित असतं का? ती कवा तर असं गवत काढायला लागली, हे असं असतं.
12 प्रकार.
ह्यांना काय माहित आहे कसं असतं कसं नाही. एक अव तुम्ही ती गावात खाल्लं तर बोला गे, पैसेच आपली तुमच्या संग हो.
तुला शानी आहे ना.
ते नुसतं हा म्हणून म्हणलं नुसतं तसल्या तीन फनगाड्यात गावात खाते ती काय शर्ट?
माझ्या संग कशाला लावतीय पैसे? शर्ट खाते ती, सगळं खाते ती आता.
सगळं खाते ती. तसंच असतं व, कधी माहित नसतं ते आता आलं ना असं मग ते हे असतं.
होय होय,
एवढं मी पण शिकली सवरली, पण मला करावं लागलं म्हणून मी केलं, पण तुम्हाला कळलं नाही त्यातलं जाणीव.
काय कळलं नाही?
हा
आणि तुला काय येतं करायला? डोंबलं येतं काय?
बापाच्या घरी कवा मला शर्टन गुरु माहित नव्हती, इथं येऊन तुमचा परपंच मला असला करायला लागायला लागलाय.
कशाला परपंच करतीय लागा परपंच?
हा ही ना का शर्टन गुर्रन सांभाळायचे.
होय होय, म्हणून तर सकाळी गेलेला आता उगवलाय ना होय.
कार्यक्रम असल्यावर जायचं नाही काय?
हा, आणि परपंच करताय, कार्यक्रमच करत बसायचं.
हा परपंच
तिकडे काय झालं यायचं परपंचाच्या काळजीची
मला सांगताय काय तसलं?
काय गावाला सांगतोय
काळजीची म्हणजे इतक्या दिवस मी काळजी केली म्हणून हितपर्यंत आले. आव
लोकांची काळजी की
कशाची म्हणजे सांगावं लागतंय काय सगळं? तिकडे कुठे चाललाय?
माझ्या माझी
तुमच्या शेळीला टाकताय काय? बर बर टाका. कसं बोल नाही बघितलं का? पण राहत पण नाही बरं का तो का त्या शेळी टाकून त्या शेळी चालले टाकायला. पण म्हणायचं इसं दाखवायचं कशाला ह्याने इसं दाखवायचं हो? हा एका घरात राहून इसं पाहिजे तर ह्यांना.
सगळं माझं जायचं, माझ्या
सगळं माझंच आहे, वरडून चालू आहे सांगायला सगळं माझंच आहे.
नादी लाग
कुठं आधी लागायचंय?
जा तुझ्या बापाच्या घरी.
बापाय घरी खा गेलं खाल्लं घ्या आणि तुम्ही बापाय राहणार.
मी नाही माझी या पट्टी सांगायला.
तुमच्या नावावर जमीन, तुमच्या नावावर जमीन असू नाही तर काय असू, ती मला काय सांगायला लागला तुम्ही?
निघा निघा पिक्चर बघा जावा.
निघा काय तुम्ही काय केले ना मी जात नाही काय? तुमच्यासारख्याशी मला लाखो धमकी देतेली, आज उठून सकाळ उठून म्हणतेली जा, मी मग काय लगेच जायचंच काय?
बायांचं पहिलंच गुडघ्यात मेंदू असते ती खरी म्हण आहे.
कशाला आमचं गुडघ्यात मिळतो इथं?
काय रोज बघेल तवा किरकिर हाय, सुकान काय हाय काय? हा
तुमच्यासारख्याला सुख द्यावं का? हा
उठलेला दिवस मावळतोय, रोजचा उगवतोय तसा मावळतोय, तसं तुझं काम झालंय. उठलं का तुझं किरकिर झोपेपर्यंत किरकिरच आहे.
कसं काम झालंय माझं? किरकिर काय? एवढं जर आपल्याला किरकिरीचं भ्या वाटतंय तर नीट राहायचं ना.
मी काय उड्या मारले ते काय?
उड्या मारल्या ते म्हणजे काय केलं तुम्हाला माहित नाही का? काय केलं काय केलं माहित नाही का तुम्हाला?
हा काय केलंय?
म्हणजे करून पण चूक कबूल करायची काय आपल्यात ही नाही है ना?
काय बोकाड इकलं म्हणून म्हणते काय?
काय कायचं पण ती काय
काय इकायचं म्हणजे माझं होतं माझी मी इकलं, तुला काय घेणं ते नाही काय?
तुमचं वय बरं आहे की मग आम्ही करायचो आणि हक्क तुम्ही गाजवायचा.
हा होय होय.
तुम्हाला आलंय काय? तीच आलंय कडपसनं. कष्ट करायचं तर काय नाही. काय केलं हो पोरीसाठी आणि माझ्यासाठी?
काय करायचंय? रोज खाता की आहे तर तुकडं, अजून काय करायचंय?
कसं जायचं तुकडं?
हा खायला काय कमी आहे का?
अव स्वयंपाक बनवून ती करून घातली म्हणायचं साहजिक. आयतं तुकडं, आयतं तुकडं बरं गे.
स्वयंपाक
कुणाचं नवरं घालत नाही तर माझा नवरा तेवढा मला आणून घालतोय बाई आयतं तुकडं. मला पण कळून चुकलं आज, काय करायचं?
आज
जशी घ्यायचा होतास की
म्हणून तर बायांच्या नादी लागून म्हण आहे.
बायांच्या काय
लई येड्या बाया पहिलेच गुडघ्यात मेंदू असते त्यांच्या. किती जरी समजावून सांगितलं तर पालत्या गाड्या पाणी, किती जर पालत्या गाड्या पाणी वाटलं तर काय आत शिरत नसतं, तसलंच तुमचं काम आहे.
असं आहे काय?
हा
बायांचं गुडघ्यात आणि तुमचं काय जाग्यावर येतं काय?
आमचं डोक्यात आहे इथं.
हायतं का? बरं झाली मान्य तर केलं की डोक्यात हायतं म्हणून.
हा. हा.
म्हणजे त्याचा वापर करा चांगला काय.
मी काय करत बघ कशी आत येऊन गवत खायला लागली मकत हाय दिसतंय.
हा तुमच्यावर जायती करड पण.
मका खात नाही ती गवत खाती तण बघून. त्यांना वळण देखील त्या मापनं लावावं लागतं. तुला काय माहित असते? माझ्या मागं आली काय खाती ती बघ बरं. मका खाती ती का ती गावात खाती ती हुडकून गावात.
होय काय?
हं.
चांगलाय.
अरे मुक प्राणी जवळ बोलवलं का आले लगेच खायला लागले. तो मी गावात काढाय आलो तर माझ्या मागं आली तो करड खाली.
म्हणजे तुम्ही मान्य तर केलं मुकी जनावर आहे ते, पण त्यांना माया प्रेम लावलं की ते आपली होते ती.
हं. पण तुला तुला काय देखील त्याची कदर नाही. काय केलं काय सकाळ पाणी पाजलं का काय केलं? मी आणून शेरड बांधली सगळं ठाप फिप आणलं घास काढून टाकला.
अव तुम्ही तीच केलं असतं ना मला आज ही बांधावं लागली नसती.
हं.
आणि काय सांगता या?
घास कर तुझं कौतुक, तुझ्या कौतुकाला भरून
जावा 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 घरी जावा.
चालू चाल.
हा काय तर घरी अजून वाट बघत असल. मोबाईल घ्यायचा निवांत बसायचं, काम नको न दाम नको. कशाला काम करायचंय? काम केल्यावर काम खरं तुम्हाला काम नको असतं. तिथं तो उभा राहू नका, इकडे या पाठ दिसणं. आबाळ
काय नाही ते माझी गवत खाय पाहायला.
पावसानं वारं घातलंय काय सांगितलं नाही म्हणून ना मला परत.
काय होय सांगू ना सांगू ना.
दिसतंय पाऊस येईल.
तुला खायचं नाही दळायचं जायचंय मला गावात कळत नाही हा.
झालं की म्हणजे गावात जायचं आता, म्हणजे यायला परत चांगल्या 8-9 वाजल्या पाहिजे त्या. म्हणजे आम्ही पण हा दळण दळून आणलं तुम्ही ना आम्ही खाल्लं.
दळण दळून आणाय नाही खायचं नाही हा.
यायचं असलं पाठ दिसणं लवकर या, तिथंच उगा टायमिंग घालवत बसू नका. गेलं ऐकायचं तर काय नाही. जावा जावा. लय असं जीव खाते ती बघा. किती पण वरडान ताना ताना करा, त्यांचंच खरं, ते काय करेल ते. पण म्हणलं नाही तर तू गेलती म्हणले आपण पण करावं जरा काय तर काम. सगळ्या जाग्यावर जसं तसं पडलं होतं. पण मग काय मनाला अजून सुद्धा करत नाही तेव्हा. त्यांना कसं करायचं तसं करू द्या, मी पण माझ्या मनाला इथंच करते. कारण त्यांना सांगणं म्हणजे ती म्हणल्यासारखं जाय, पालत्या घड्यावर पाणी जाय. किती पण काय पण करा, त्याचा काय उपयोग नाही.